आत्मजा, ए आत्मजा, इकडे बघ ना, मी काय म्हणते. आत्मजा, इकडे बघ ना, मी काय म्हणते. अग अग मी काय म्हणते, मी आजच सांगितलं की आत्मजा खूप शांत आहे. मी काय अगं मी काय म्हणते आत्मजा, मी आजच सांगितलं ऑफिसमध्ये की माझी आत्मजा की माझी आत्मजा खूप शांत आहे. ए बाबू, ए मी काय म्हणते ऐक ना, शांत आहेस की नाही तू?
नाही.
नाही, तू शांत नाहीयेस. आत्मजा, तू शांत आहेस की नाही?
नाही, शांत नाही तू.
ही बघा आत्मजा किती आगाऊ आहे.
विचार तिला, शांत आहे का?
आत्मजा, तू शांत आहेस ना? नाही, तू शांत आहेस ना आत्मजा? तू शांत आहेस की नाही? हा, मी काहीतरी विचारते तुला. आई ग, ए बाबू, आत्मजा, लुक ॲट मी.
कोणी कोणी मारलं?
आत्मजा, बोलणार आहेस का तू माझ्याशी? तू शांत आहेस ना? नाही? हा हा, मी काय विचारते तुला? आत्मजा, शांत आहेस ना तू? शांत आहेस ना? पोपट करते माझा. तू शांत आहे ना बाबू? नाही, ऐकलं का? आत्मजा शांत नाहीये. हो ना? नाही? आत्मजा, इकडे बघ. आत्मजा, शांत आहेस ना तू? ठीक आहे, कळालं हा मला, तू शांत नाहीयेस ते. इकडे बघ आत्मजा. आत्मजा, शांत आहेस ना बाबू तू? लगेच नाही म्हणते.